एकाच क्रमांकाचे दोन ट्रक वापरून शासनाची फसवणूक करणाऱ्या इसमाला अटक. नाशिक शहरात शासनाची फसवणूक करणाऱ्या इसमाविरुद्ध गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ने मोठी कारवाई करत दोन ट्रक जप्त केले आहेत. हे ट्रक एकाच क्रमांकावर चालवून अतिरिक्त भार भरत शासनाची फसवणूक केल्याचा प्रकार उघड झालाय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव व सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी या प्रकरणाचा शोध घेण्याचे निर्देश दिले होते. यानुसार पोलीस अधिकारी नाझीम खान पठाण यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की MH 04 KF 7114 क्रमांकाचे दोन ट्रक स्क्रॅप मटेरियल घेऊन एक्सलो पॉईंटहून ग्लास्को पॉईंटकडे जात आहेत. गुन्हे शाखेच्या पथकाने तातडीने कारवाई करत ट्रकांना थांबवले. चौकशी दरम्यान चालक अताउल्ला बैतुल्ला चौधरी, विराटनगर, अंबड लिंक रोड, नाशिक याने दोन्ही ट्रकांना एकाच क्रमांकाची प्लेट लावल्याची कबुली दिली आहे. तर 25 लाखांचे ट्रक जप्त. सदर ट्रकांचा वापर करून शासनाची फसवणूक केल्याने दोन्ही ट्रक, ज्यांची किंमत अंदाजे 25 लाख रुपये आहेत, जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहितेच्या कलम 318(2) आणि 341(1) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुढील तपास अंबड पोलीस ठाणे करीत आहे. या कामगिरीमध्ये योगदान ही कारवाई पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, नाझीम खान पठाण, प्रदीप म्हसदे, शरद सोनावणे, विशाल देवरे, अमोल कोष्टी आणि समाधान पवार यांच्या पथकाने केली आहे. या यशस्वी कारवाईबद्दल नाशिक पोलीस दलाचे कौतुक होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.